Elgar live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. शिलापुर पुलावरून सतत पाणी वाहत असल्यामुळे नागरिकांची गैरसोय. या ठिकाणी संबंधित फुक्कीमेटा, सलियाटोला, हलबीटोला, Purada, ढिवरीनटोला, इडुकचुवा या गावांना या पुलावरून पाणी जात असल्यामुळे त्यांना या रस्त्याने गावाला जाता येत नाही. त्यांचं अंतर फक्त पुलावरून चार किलोमीटर असताना सुद्धा पुलावरून सतत पाणी वाहत असल्यामुळे त्यांना कमीत कमी पंधरा ते वीस किलोमीटरचा अंतर कापावा लागतो. त्यामुळे त्या नागरिकांची गैरसोय होत आहे. या नागरिकांना जाण्यासाठी भरपूर अडचणी निर्माण होत आहे आणि यांना देवरी तालुक्यातून जात असताना यांना कधीकधी धरण सोडल्यानंतर त्या नदीच्या जवळून त्यांना वा चार किलोमीटर अंतर कापण्याऐवजी पंधरा ते वीस किलोमीटर अंतर कापावं लागतो. त्यामुळे तेथील नागरिक हलबीटोला, सलियाटोला, फुक्कीमेटा, ढिवरीनटोला, इडुकचुवा येथील नागरिक त्रस्त आहेत. तसेच हा रस्ता Amdar निवासस्थानी जाण्यासाठी सुद्धा या रस्त्याचा उपयोग केला जातो. या ठिकाणी ज्या नागरिकांना Amdar महोदयांना मिळाय भेटायचं असतं त्यांनासुद्धा पंधरा ते वीस किलोमीटर अंतर कापून त्यांच्या कार्यालयात जावा लागतो. त्यासाठी सर्व नागरिकांनी चिंता व्यक्त केली आहे की हा पूल लवकरात लवकर बनवून नागरिकांना त्याची व्यवस्था झाली पाहिजे, अशी मागणी या गावातील नागरिकांची आहे. तरी तात्काळ प्रशासन आणि शासनाने याच्याकडे लक्ष देऊन हा पूल बांधकाम तात्काळ करून घ्यावा अशी मागणी.